Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दिलाचा राजा राजाच्या दिलात, इमान कुठं बी इकायचा नाही. राजू पाटील यांचं फेसबुक प्रोफाईल उघडलं की समोर दिसतात त्या या ओळी आहेत. राजू पाटील सध्या प्रचंड चर्चेत आलेत. त्यांच्यावरून ठाकरे बंधूंच्या युतीत नाराजीची ठिणगी पडली आहे. त्याला कारणही तसं आहे. निवडणुकांच्या प्रचारात एकनाथ शिंदेंवर सडकून टीका करणाऱ्या राजू पाटलांनी आता मात्र kalyan dombivli महापालिकेच्या सत्तेसाठी एकनाथ शिंदेंसोबत हातमिळवणी केली आहे. मनसेच्या 5 नगरसेवकांनी शिंदेंना पाठिंबा दिलाय. मात्र याआधी राजू पाटील आणि एकनाथ शिंदे एकमेकांविरोधात काय काय बोलले होते आणि आता शिंदे सेनेला पाठिंबा देताना काय म्हणाले आहेत मनसे नेते राजू पाटील, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. गद्दारांची टोळी सगळ्या गद्दारांनाच गोळा करत फिरते आहे. 50 खोके घेऊन हे फुटले, आता इतरांना खोके वाटत फिरतायत. यांना काय कळणार इमान आणि निष्ठा म्हणजे काय? यांनी तर फक्त स्वार्थासाठी आपल्याच नेत्याच्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न केलाय, असं म्हणत राजू पाटलांनी शिंदेंवर निशाणा साधला होता. आणि पुढे ते हेही म्हणालेले, या मिंधे गटामुळे महाराष्ट्राला गद्दारीचा शाप लागलाय. ज्यावेळी स्वतःला पोरगं होत नाही तेव्हा दुसऱ्याचं मूल मांडीवर घ्यावं लागतं. मिंधे गटाची हीच अवस्था आहे आणि ज्यांना खांद्यावर घेतलं तीच लोक डोक्यावर पाय ठेवून गद्दारांच्या टोळीत सामील झालेत. पण या गद्दारांना गाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असंही राजू पाटील म्हणालेले. तर कल्याण शीळ रोडवरील वाहतूक कोंडीवरून राजू पाटील म्हणाले होते की आमचे बालक मंत्री बबड्या भाऊ पुढे हतबल आहेत, ते काहीच करू शकत नाही. त्यामुळे आता तरी लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री साहेब व संबंधित खात्यानेच यात लक्ष घालून हे काम किमान दिवाळी संपेपर्यंत बंद ठेवावे, अन्यथा यापुढे लोकांना या रस्त्यावर लावलेले पत्रे उखडून फेकून देण्याशिवाय पर्याय उरणार नाही. अर्थात त्या लोकांसोबत आम्हीही असूच याची नोंद घ्यावी, असं सुद्धा राजू पाटील म्हणालेले. तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या खात्याचा कारभार बघा. 4 जुलैला सुरू केलेल्या पलावा पूल, आजची परिस्थिती ही अशी आहे, असं म्हणत राजू पाटलांनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला होता. दरम्यान एकनाथ शिंदे पुण्यातील एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी जय गुजरात असा उल्लेख केला होता. त्यावरून राजू पाटलांनी केम छो मुख्यमंत्री, तिसरी भाषा म्हणून पर्याय देताय का, असं म्हणत एकनाथ शिंदेंना चिमटा काढला होता. तर kalyan dombivli महानगरपालिकेच्या हद्दीत 65 अनधिकृत इमारतींच्या मुद्द्यावरून राजू पाटील यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर निशाणा साधला होता. गंगेत डुबकी मारण्यापेक्षा 65 इमारतींमधील रहिवाशांना भेटा, जास्त पुण्य मिळेल, असा राजू पाटलांनी शिंदेंना टोला लगावला होता. तर मला या बाप बेट्याची दानत माहिती आहे, जे बाळासाहेबांचे झाले नाहीत ते raj thackerayंचे काय होणार असं म्हणत राजू पाटील शिंदे पितापुत्रांवर चांगलेच भडकलेले. तर निवडणुकांच्या प्रचारादरम्यान केडीएमसीच्या हक्काचे पाणी ठाण्याला जाते, हा पाणी कोटा आपल्या हक्काचा आहे, या लोकांना तो ठाण्याला पळवून न्यायचा आहे, हे चोरच आहेत, आमदार असो की पाणी ते चोरणारच, असा निशाणाही राजू पाटील यांनी साधलेला. इतकंच काय तर महापालिका निवडणुकांच्या मतदानाच्या दिवशीही मतदान करताच राजू पाटलांनी शिंदेंवर हल्लाबोल केला होता. डोंबिवलीचं नाव यांनी खराब केलंय, डोंबिवलीच्या लोकप्रतिनिधींना लाज वाटली पाहिजे, त्यांच्या लट्ट्याबट्ट्यांनी काय करून ठेवलंय हे त्यांनी पाहिलं पाहिजे असं म्हणत राजू पाटलांनी संताप व्यक्त केला होता. अशा विधानांवरून राजू पाटलांनी एकनाथ शिंदेंना डिवचण्याची एकही संधी सोडली नाही. kalyan dombivli महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारातही मनसेच्या नेत्यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या कारभारावर सडकून टीका केली होती. मात्र आता सत्ता स्थापनेसाठी मनसे शिंदे सेनेच्या मांडीला मांडी लावून बसल्याने सामान्य मतदारांना धक्का बसलाय. मात्र या निर्णयाचं मनसे नेते राजू पाटील यांच्याकडून समर्थन करण्यात आलंय. kalyan dombivli महानगरपालिकेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 53, भाजपचे 50, ठाकरे गटाचे 11 तर मनसेचे 5 नगरसेवक निवडून आले होते. सत्ता स्थापनेसाठी शिंदेच्या शिवसेनेला 9 तर भाजपला 12 नगरसेवकांची आवश्यकता होती. kalyan dombivli महानगरपालिकेत कोणत्याही एका पक्षाला बहुमत न मिळाल्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेत रस्सीखेच सुरू होती. या दरम्यान शिंदे सेनेचे 53 नगरसेवक आपल्या गटाची नोंदणी करण्यासाठी गेले. त्याचवेळी मनसेचे राजू पाटील हे देखील आपले 5 नगरसेवक घेऊन त्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर राजू पाटील, श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्यात एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर मनसेने केडीएमसीत सत्ता स्थापनेसाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं आणि यावर स्पष्टीकरण देताना राजू पाटील म्हणाले, अंबरनाथ नगरपालिकेत कुरघोडीचं राजकारण होताना दिसत होतं, ते आम्हाला kalyan dombivli महानगरपालिकेत होऊ द्यायचं नव्हतं. एक बाजू स्थिर असली पाहिजे, अन्यथा वारंवार नगरसेवकांची पळवापळवी झाली असती. आमच्या पाठिंब्यामुळे या सगळ्याला पुढील 5 वर्षांसाठी 100% आळा बसलाय. कल्याण डोंबिवलीत आमचे 5 नगरसेवक वेगवेगळ्या पॅनलमधून निवडून आले आहेत. kalyan dombivli महानगरपालिका कर्जात आहे, त्यामुळे आमच्या नगरसेवकांना प्रभागात विकास करण्यासाठी निधी मिळाला नसता. नगरसेवकांच्या म्हणण्यानुसार सत्तेला चिकटलो तर नगर विकास खात्याकडून काहीतरी निधी मिळेल हा सर्वांगीण विचार करून ज्या लोकांनी मनसेला मोठ्या अपेक्षेने मतदान केलंय त्यांची कामं होण्यासाठी आम्ही शिंदे सेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला, असंही राजू पाटील यांनी सांगितलंय. एकंदरीत प्रचारादरम्यान एक भूमिका, निकालानंतर दुसरी भूमिका, दुसरा पक्ष, दुसरा विचार असं चित्र महाराष्ट्राला आता काही नवीन राहिलं नाहीये. मात्र तरी या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.